पुण्याचा गणेशोत्सव हा प्रसिद्ध आहे इथल्या सुंदर आणि नाविन्यपूर्ण अशा देखाव्यांसाठी. पुण्यात अशी अनेक मंडळ आहेत ज्या मंडळांची प्रत्येकाची अशी काही खासियत आहे. त्यांचे दरवर्षीचे देखावे हे तसेच काही नाविन्यपूर्ण असतात आणि असंच एक मंडळ पुण्यामध्ये आहे ज्या मंडळाचे देखावे हे आत्ताच नाही तर अनेक वर्षांपासून प्रसिद्ध आहेत. पुण्यातले सगळ्यात जास्त भव्य दिव्य असे देखावे साकारण्यासाठी पुण्यातलं एक मंडळ प्रसिद्ध आहे. मी बोलतेय छत्रपती राजाराम मंडळाबद्दल. पुण्यातल्या सदाशिव पेठेत असलेलं हे मंडळ आहे आणि या मंडळातच मी आता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, या मंडळाने यंदाच्या वर्षी पंजाबच्या अमृतसरमध्ये असलेलं दुर्गियाना मंदिर जे आहे त्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारलेली आहे. दरच वर्षी या मंडळातर्फे अशाच प्रकारे वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती उभारल्या जातात. अतिशय भव्य दिव्य अशी ही प्रतिकृती आहे. खरं तर देखावा नाही म्हणू शकत आपण याला, कारण इतकं सुंदर आहे. अगदीच जसं मंदिर पंजाबमध्ये आहे तसंच्या तसं हुबेहूब मंदिर उभारण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला गेलेला पाहायला मिळतो. आपण बघतोय प्रचंड गर्दी दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा आहे. या मंडळाचे देखावे इतके मोठे आणि इतके भव्य दिव्य असतात की हे देखावे पाहण्यासाठी लोक खूप दूरवरून येतात. अक्षरशः 2-2 3-3 तास रांगेमध्ये लागतात आणि त्यानंतर असे सुंदर देखावे या लोकांना पाहायला मिळतात. आपण बघतोय या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा सुद्धा या देखाव्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असा हा पुतळा आहे. त्याच्याच बाजूला सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक म्हणून प्रसिद्ध असलेले श्रीमंत भाऊसाहेब रंगारी म्हणजेच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे प्रणेते, ज्यांनी पहिला सार्वजनिक गणेशोत्सव, हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला, ते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांचा सुद्धा पुतळा आहे. बाजूला छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे.
आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला छत्रपती राजाराम महाराजांचा सुद्धा पुतळा आहे. हे मंडळ पुण्यातल्या पहिल्या सुरू झालेल्या पहिल्या काही मंडळांपैकी एक असल्यामुळे खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी या मंदिराला आहे आणि त्याचबरोबर अशीच ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्यामुळे आताही हे मंदिर अतिशय सुंदर असे देखावे बनवून आपलं जे ऐतिहासिक महत्त्व आहे ते टिकवून ठेवताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळेच आज आपण हा देखावा नेमका कसा उभारण्यात आला, इथले जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत, इथल्या भाविकांशी बोलणार आहोत आणि हा देखावा इतक्या बारकाईने नेमका कसा उभारला गेला, किती दिवस लागले हे सगळं जाणून घेत हा देखावा सुद्धा पाहणार आहोत. माझ्याबरोबर मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर आहेत. दादा, खूप मोठी परंपरा आहे खरं तर या मंडळाला. पुण्यातलं असं एकमेव मंडळ असेल कदाचित जे अनेक वर्षांपासून देखाव्यांची, प्रतिकृतींची जी परंपरा आहे ते चालू ठेवलेली आहे आणि अतिशय भव्य दिव्य असतात इतर मंडळांच्या तुलनेने हे देखावे. तर कधीपासून नेमकी ही परंपरा जी आहे ती चालू झाली होती? पहिला कोणता प्रतिकृती किंवा देखावा केलेला आठवतो का आता?
2014ला पहिला प्रतिकृती आली, ते तुळजापूर आम्ही केलं होतं. म्हणजे या स्केलमध्ये या मोठ्या प्रमाणात जे फायबर मटेरियल होतं, टोटली हँगिंग मांडव होता, फळ्यांचा मांडव, असं सगळं 2014ला सुरू केलं. त्याच्यानंतर जेजुरी केले 125व्या वर्षी 2015ला. त्यानंतर मग शिर्डींचे शताब्दी महोत्सव होता, तो शताब्दी महोत्सव औत्सुक्य साधून दसऱ्याला त्यांनी जे समाधी घेतली होती त्या समाधीचा 100वां वर्ष होतं, ते सगळ्या महाराष्ट्राला किंवा बाहेर पण कळावं हा उद्देश होता, म्हणून आपण शिर्डी केलं होतं त्यावेळेस. त्याच्यानंतर आपण मग वेल्लोरचं टेम्पल केलं होतं, लक्ष्मी मंदिर, गोल्डन टेम्पल. त्याच्यानंतर मग महालक्ष्मी केलं आपण. महालक्ष्मीनंतर आपण बालाजी केलं, बालाजीनंतर शेगाव केलं. शेगावनंतर ह्या वर्षी आपण दुर्गांगौर जे मंदिर आहे अमृतसर येथील, ते यावर्षी आपण केलेलं आहे.
या मंदिराचं म्हणजे हेच यावेळेस करावं प्रतिकृती असं तुमचं कधी ठरतं आणि कसं यावेळेस हाच देखावा करावा असं का वाटलं?
एकतर बऱ्याच लोकांच्या ज्या ह्या असतात की अभिप्राय असतो, त्या अभिप्रायामधले पण मॅक्झिमम जे अभिप्राय येतात ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो की लोकांना काय पाहिजेल आहे, काय आवश्यक आहे, मग कुठलं तीर्थक्षेत्र त्यांना आवडेल की बघायला आपल्या पुण्यात छत्रपती राजाराम मंडळामध्ये, त्यांच्या त्या प्रतिक्रिया आहे ते आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात जे मॅक्झिमम असेल ते एक असतं. त्याच्या व्यतिरिक्त जे जसं मी शिर्डीचं उदाहरण दिलं, तर यावर्षी 555 गुरुनानक जयंती आहे, त्यामुळं पंजाबमधलं कुठलं तरी असं एकतर गुरुद्वारा असावा किंवा तिथलं एखादं असं धार्मिक स्थळ की जिथं आपली परंपरा आणि त्यांची परंपरा ही प्रॉपर किंवा धार्मिक श्रद्धास्थान ज्याला लोकं जाऊ शकत नाही, लांब आहे, काही वेळ म्हणजे ज्याच्यातून आपण म्हणतो वंचित आहे लोकं, काय वेळेअभावी, पैसे अभावी किंवा वयाअभावी, वय झाल्यानंतरही तुम्हाला जाता येत नाही. मग असं आमचं 555 गुरुनानक जयंतीच्या हे औत्सुक्य साधून आम्ही पंजाबमधल्या अमृतसर इथलं दुर्गाना टेम्पलची निवड केली.
मागच्या वेळेस जेव्हा शेगावचं मंदिर तयार केलं होतं त्यावेळेस सुद्धा त्या मंदिराची जी काही दिनचर्या असते ती सुद्धा फॉलो करण्यात येत होती, तर यावेळेस असं काही काही करण्यात येते?
नाही, ह्यावेळेस ती दिनचर्या म्हणजे पूजा जी आहे ती नेहमीप्रमाणे पूजा होते आणि आज त्यांना शक्य नाही इकडे येणं, नाही तर अदरवाईज आम्ही त्यांना आव्हान करणार होतो की तुम्ही येऊन शक्य पूजा करा, पण त्याच्यात असा विशेष काही फरक नव्हता. हां, हे जर गुरुद्वारा असता किंवा दुसरं काय असतं तर मग त्यांची जशी दिनचर्या आहे की पाय धुवून येणं, डोकं झाकून येणं किंवा निर्व्यसनी व्यसनी लोकं आत नाही, आज ती दखल घेतली जाते. आज आपण बघत आहात, एक एक प्रेक्षक सगळे बघत आहात, जे दर्शन घेतात भाविक, त्याच्यात कुठेही तुम्हाला असं दिसत नाही की ते धूम्रपान करतात आहे किंवा व्यसन करतात आहे. फक्त एवढंच आहे की हिंदू समाजात किंवा त्यांच्या शीख समाजात पण जे काही डोकं झाकून पूजा केली जाते किंवा मंदिरात जाताना शीख समाजात असं की डोकं झाकून गेलं जातं, तर ती पद्धत आपण इथं नाही केली. तर गुरुद्वारा असता तर नक्की आपण केलं असतं, पण आपण दोन तुम्ही भव्य दरवाजा पाहिला असेल तर तो गुरुद्वाराचा एंट्रन्स जसा असतो तसा केलेला आहे. मागचं जे फसाड पाहिलं असेल ते 90 बाय 60चं, ते पण त्या सिमिलर आपण एक सुवर्ण टेम्पलचं टाईप केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे दुर्गाना टेम्पल, दुर्गाना टेम्पलचं आपण या ठिकाणी प्रतिकृती करून तिथे जे मूर्ती आहे ती आपण मार्बलमध्ये करून ती ह्या ठिकाणी स्थापन केलेली आहे.
या प्रतिकृतीसाठी अभ्यास करण्यासाठी तुम्ही दरवर्षी जात असता, तर यावेळेस किती जण गेले होते आणि काय काय बारकावे तुम्ही त्यामधून निघले?
तर ह्या ठिकाणी जात असताना अध्यक्ष नात्याने मी जात असतो. त्याच्यानंतर आर्ट डायरेक्टर जे असतात ते यावर्षी ते विनायक रासकर होते आणि त्याच्या व्यतिरिक्त जे क्ले वर्क करतात त्यांच्यापैकी एक जण होतं मेहता म्हणून, असे चार तिघं जण आम्ही गेलो होतो या कामासाठी. आणि आमच्याबरोबर काही आंबाडे म्हणून होते, विजय आंबाडे, की ज्यांना त्या अमृतसरबद्दल माहिती होती. अशा आम्ही चौघंजण जाऊन तिथं 2-3 दिवस राहून तिथली कलाकुसर, तिथली पुस्तकं, तिथल्या रेफरन्सचे घेऊन आपल्या ह्या जागेत ते कसं बसेल याचा त्याचा अभ्यास केलेला जातो. आणि त्याच्या त्या रेफरन्सनी आर्ट डायरेक्टर त्याचा डिझाईन करतात. त्याचा एक्झिक्युशन जो पार्ट आहे तो छत्रपती राजाराम मंडळाचे सर्व कार्यकर्ते, उपाध्यक्ष अरुण गवळे असतील, उत्सवप्रमुख मेघराज निंबाळकर असतील, किशोर हिंगे असतील, संग्राम शिंदे असतील, हे सगळं करतात. आर्ट डायरेक्टर म्हणून यावर्षी यांनी विनायक रासकर यांनी ही भूमिका केली. आणि तसंच जे क्ले वर्क वगैरे होतं ते आपण बॉम्बेमधनं करून घेतलं. ते बॉम्बेमधनं आपण सागीरभाई म्हणून आहे तर त्यांच्याकडनं करून घेतलं. आणि प्रोडक्शन हे आपण इथं बऱ्यापैकी आपल्याच जागेत केलं आपण.
दादा, आपण देखाव्यांबद्दल बोललो, मंडळाबद्दल बोललो, मात्र या मूर्तीची सुद्धा वैशिष्ट्य आहेत, कारण ज्या पहिल्या तीन मूर्ती होत्या त्यापैकी ही एक मूर्ती आहे. तर मूर्तीची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत? कारण नेहमी गणपती हा आपण खूप शांत देव समजतो, गणपतीच्या मूर्ती ही नेहमी खूप अशा शांत आणि खूप प्रसन्न भाव असलेले असतात. हा कदाचित असं पुण्यातली एकमेव मूर्ती असेल किंवा पहिल्या ज्या तीन मूर्ती आहेत त्यापैकी ही एक मूर्ती आहे जो ॲग्रेसिव्हनेस दिसतो या मूर्तीमधून.
बरोबर आहे. हा ॲग्रीनेस या तीन मूर्त्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारे यांनी केलेल्या आहेत. याचे संस्थापक हे श्रीमंत श्रीमंत कैलासवासी गणपती गोपाळ जाधव हे आहेत. ह्या मूर्त्या बनवण्याचं कारण म्हणजे की त्यावेळी आपण परतंत्रात होतो आणि एक संध्याकाळ 5च्या नंतर 4 लोकं जर एकत्र जमली तर कर्फ्यू म्हणून त्यांना ते आत टाकायचे आणि हे सगळे क्रांतिकारी होते. स्वराज्यासाठी 4 लोकं एकत्र येणं आणि एक भूमिका तयार करून लढण्याच्या दृष्टीने, त्यांच्या विरुद्ध एखादी स्कीम तयार करण्याच्या दृष्टीने एकत्र येणं अवघड होतं त्यांना. तर त्या दृष्टीने त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव जो चालू केला तर ते एक सार्वजनिक गणेशोत्सव जर बाहेर आणला तर 4 लोकं एकत्र येतील आणि त्याला कुठलंही गालबोट न लागता आपल्याला जे काय गोष्ट करायची आहे देशासाठी ते करता येईल. हे थॉट जे आहे श्रीमंत भाऊसाहेब रंगारींचे होते आणि त्यानुसार ह्या रचना पण त्यांनी ह्या मूर्तीच्या तशा केल्या आहेत की राक्षसाला मारताना, राक्षस म्हणजे क्रूर, अन्यायाविरुद्ध लढा आणि परतंत्रच असल्यामुळे इंग्रजाविरुद्ध जो लढा आहे तो सिम्बॉल आहे. राक्षस म्हणजे इंग्रज आहे आणि गणपती बाप्पा आहे ते भारत माताची एक प्रतिमा आहे की ह्याला मारून आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं, ही त्याच्यामागची एक प्रेरक भूमिका त्यांची होती. ही मूर्ती जी आहे कागदाच्या लगद्याची बनवलेली आहे, बांबूचं पेस्ट आहे त्याच्यात आणि शाडू आहे, पर्यावरणपूरक मूर्ती आहे. आज 133 वर्ष जरी झाले तर तुम्ही बघताल मूर्तीला राक्षसाला कर्व आहे, टोटल सगळ्या हाताला हे आहे. त्याचं जे ॲग्रेशन आहे तो ॲग्रेशन चांगल्यासाठी आहे, म्हणजे अन्याय दूर होण्यासाठी ॲग्रेशन आहे. म्हणजे हा बुद्धीचा गणपती जसा देव आहे तसा शक्तीचा पण देव आहे तो, आणि चुकीच्या गोष्टी न व्हावे या होण्या टाळाव्या याच्यासाठी आपण कायम त्याची आराधना करतो. आणि या मंडळाचं पण नाव छत्रपती राजाराम आहे. प्रत्येक गोष्ट राजा आणि राम असे दोन गोष्टी त्याच्यात, म्हणजे एक शांतपणा पण आहे आणि ॲग्रेसिव्हपणा पण आहे की जिथं एखादी गोष्ट करायची असेल ते ॲग्रेसिव्ह जर वेळ आली तर ॲग्रेसिव्ह पण केले पाहिजे आणि शांतपणे भूमिका मांडायची असेल तर ते पण भूमिका मांडा. त्याप्रमाणे छत्रपती राजाराम मंडळाच्या यावर्षी तुम्ही बघता की गेले 10-15 वर्ष आपण वेगवेगळे तीर्थक्षेत्र करतो. याचं कारण पण ते आहे की 10 नंतर ध्वनी बंद होतात, आपले ध्वनी प्रदूषण अलाउड नाही आहे, स्पीकर बिकर बंद आहे, त्यामुळे कुठलाही देखावा केला आणि त्याला बॅकग्राऊंड नसेल तर ते अडचणीचं होतं आणि उत्सव त्यामुळं कमी कमी होत चालला होता. त्याला बळकटी यावी, उत्सव उत्साह चांगल्या पद्धतीने प्रेझेंट व्हावं, लोकांनी त्याच्यात अशा पद्धतीने पार्टिसिपेट व्हावं, आपलं विचार मांडावे. आणि आपल्याला एक माहिती की या सगळ्या धगधगी जीवनात माणूस नम्र कुठं होतो, जिथं श्रद्धास्थान आहे. आपण जरी कुठल्याही आज दगडूशेठला गेलो तरी आपण तिथं त्याच्याकडेच लक्ष असतं, साईबाबांना गेलो तरी आपलं तिकडेच भूमिका असते, बालाजीला गेलो तरी तिकडं असतं. तिथं माणूस शांतता मिळते, त्याला स्वास्थ्य मिळतं आणि एक ऊर्जा मिळते. आणि जर आपण तशी तीर्थक्षेत्र केली आणि ते जर आपल्याला तसं तंतोतंत तिथली जी काय दिनचर्या आहे इथं आपण तशी दाखवली तर आपल्याला जे वंचित लोक आहेत की जे ज्यांना जाऊ शकत नाही, वेळेअभावी असेल, पैशाअभावी असेल, ते सगळे इथं त्याचा लाभ घेतील आणि एक चांगल्या पद्धतीने आपण सामाजिक बांधिलकी आणि आपली जी संस्कृती ही टिकवण्याचा प्रयत्न आपण करू. हे त्या भूमिकेमुळं आपण हे तीर्थक्षेत्र करायला सुरुवात केली सर्व.
हा अतिशय सुंदर असा देखावा, प्रतिकृती ज्यांनी खरं तर तयार केली ते कला दिग्दर्शक विनायक रासकर सर माझ्याबरोबर आहेत. सर, काय सांगाल, खूप जास्त वाहवा मिळते खरं तर. काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar सुद्धा येऊन गेले, त्यांनी सांगितलं की चूक काढता येत नाहीये. ही खरं तर खूप मोठी पावती आहे तुमची.
ही माझ्यासाठी खूप मोठी पावती होती आणि त्याचबरोबर आणखी एक पावती त्यांनी दिली की मला इथं आल्यानंतर नितीन देसाईंनी उभं केलं आहे सेट, अशी पावती त्यांनी दिली की भारतात नितीन देसाईंसारखे मोठे कला दिग्दर्शक ज्यांच्याकडे बघून मी एकलव्याप्रमाणे शिकलो आणि त्याच गुरुच्या नावाबरोबर माझं नाव दादांनी घेतलं, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि प्रत्येक काम करताना मी हाच प्रयत्न करत असतो की मिनिमम चुका कशा राहतील, चुका राहतातच प्रत्येक गोष्टीमध्ये जर बघितलं तर मिनिमम चुका कशा राहतील अशी प्रत्येक कलाकृती सादर करताना मी ते करत असतो. जेवढं मॅक्सिमम परफेक्शनच्या जवळ जाता येईल तेवढं जवळ जाण्याचा प्रयत्न करतो.
हा जेव्हा सेट तुम्हाला इथे लावायचा होता त्यात सगळ्यात जास्त आव्हानात्मक कोणता पार्ट वाटला या मंदिराचा किंवा काय होतं जे अवघड वाटत होतं?
अवघड असं प्रत्येक गोष्ट अवघड असते आणि प्रत्येक गोष्ट सोपी असते. अवघड याच्यामध्ये असा भाग होता की हा एक सेट नसून तीन वेगवेगळे सेट आहेत. आपण गेट जर बघितला तर गेट एक इंडिव्हिज्युअल सेट आहे किंवा सेटच्या मागचा भाग जर आपण बघितला तर तो एक 60 फूट बाय म्हणजे 90 फूट बाय 60 फुटाचा इंडिव्हिज्युअल सेट आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मंदिराच्या बाजूने पाण्याचा तलाव करणं गरजेचं होतं, जो 2 लाख लिटर पाण्याची कॅपॅसिटी असलेला पाण्याचा तलाव जमिनीपासून 14 फूट उंचीवर तो उभा करायचा, प्लस एका वेळेला 5000 लोकं या प्रिमायसेसमध्ये कशी फिरतील त्याच्यासाठीचं नियोजन करायचं आणि ती सगळ्या प्रिकॉशन, सगळ्या सेफ्टी मेजर लावून काम करणं हा माझ्यासाठी टास्क होता.
प्रिकॉशन्स म्हटला तुम्ही तर नेमक्या काय काय प्रिकॉशन्स हा सेट बनवतो आणि आता ही भाविकांच्या दृष्टिकोनातून घेण्यात आला?
प्रिकॉशन म्हणजे समजा आता हे पाण्याची वॉटर बॉडी आहे, 2 लाख लिटर पाणी समजा लिकेज झालं तर मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येऊ शकतं, त्याच्यावरनं लोकं पडू शकतात. किंवा एवढा मोठा मंडप आपण बघतो की लग्नाचे पण छोटे छोटे स्टेज असतात, जास्त लोकं झाले की ढासळतात. इथं तर 5000 क्राऊड कंटिन्युअसली फ्लो म्हणजे 10 दिवसात साधारण 15 ते 20 लाख लोक या स्ट्रक्चरवर येऊन जातात, पण कुठेही ते स्ट्रक्चर लूज होत नाही. तर त्याची जी कॅल्क्युलेशन करावी लागतात किंवा डिझायनिंग करताना त्या सगळ्या गोष्टी सेफ्टी मेजर्सचा विचार करावा लागतो, किती स्क्वेअर फूटला किती वेट बेअर केलं जातं, मग त्याला सपोर्ट कसे दिले पाहिजेत, यापासून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, त्या गोष्टीची प्रिकॉशन घ्यावी लागते.
हा पूर्ण प्रतिकृती ही तयार करण्यासाठी किती जणांची टीम तुमची यावर काम करत होती आणि अंदाजे किती दिवस लागले हे पूर्ण व्हायला?
साधारण 200 लोकांची टीम याच्यावर काम करत होती. याचं डिझायनिंग करायला 3 महिन्याचा कालावधी राहिला आणि डिझायनिंग फायनल झाल्यावर जसं अमृतसरला जाऊन आम्ही त्याची रेकी केली, कुठे कुठला भाग आहे. आपण मंदिराच्या आतल्या बाजूला जर बघितलं तर नाजूक कलाकुसर आहे, कलर्सचं काम आहे, त्याचा तिथे जाऊन अभ्यास करणं आणि त्याचं इम्प्लिमेंट करून या पद्धतीची प्रतिकृती उभं करणं, याला साधारण 5 महिन्याचा पूर्ण कालावधी लागला. याचं क्लेवर करायला आम्हाला 2 महिने लागले आणि ॲक्च्युअल साईटवर उभं करायला 21 दिवसात आम्ही हा सेटअप उभा केला.
या ठिकाणी जे भाविक हा देखावा पाहण्यासाठी, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले त्यांच्याशी बोलणार आहोत. कसं वाटतंय तुम्हाला हा देखावा पाहून?
खूपच डोळ्याचं पारणं फिटलंय. खूप छान देखावा आहे. मुलांनाही सगळा आपल्या भारताचा इतिहास कळतो आहे, वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती मिळते आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष जायला खूप प्लॅन करावा लागतो, पण आपण जसं काही आत्ता अमृतसरलाच आलेलो आहे असं वाटतंय. कलाकुसर म्हणजे सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून जसं तिथे असेल तसा हा देखावा इथे केला आहे. या मंडळाचा दरवर्षीच देखावा खूप सुंदर असतो. मुलांना कुतूहलही वाटतंय, त्या मूर्तीकडे पण नीट बघतायत मुलं आणि विचारतायत की हा राक्षस कोण होता, कशाचं प्रतीक आहे, कोणी बनवलं, हे किती जुनं मंडळ आहे. तर कुठेतरी व्हर्च्युअल जगातनं आपण बाहेर पडतोय आणि हे खरं प्रत्यक्ष अनुभवतोय, त्याच्याकरता सगळ्यांचे धन्यवाद आहेत. आणि अशी ही परंपरा आपलं शहर जोपासतंय याचा अभिमान आहे.
मी आज सहकुटुंब हा मंदिराचा देखावा बघण्यात आला आहे. सुवर्णयुग मंदिर यांनी तयार केलेलं आहे अमृतसरचा. महाराष्ट्रात पुण्यामध्ये राहून पुण्याच्या बाहेरची मंदिरं लहान मुलांना दाखवण्यासाठी हे खूप उपयुक्त असतं आणि असेच दरवर्षी हे वेगवेगळी मंदिरं तयार करतात, जेणेकरून त्याचा सगळा इतिहास ह्या मुलांनाही सांगण्यात येतो. एक पालक म्हणून मला ही जबाबदारी खूप छान वाटते. मंडळाने ही सुरुवात केलेली जबाबदारी खूप छान आहे. तसंच मी दरवर्षी इथं मी ज्या कॉलेजमध्ये शिकवते सुरतला एज्युकेशन फाउंडेशनतर्फे, तर इथल्या मुलांनाही आम्ही दरवर्षी गेले 7 वर्ष इथले सेटचं काम करायला येतोय आणि दरवर्षी आम्हाला खूप वेगळा अनुभव मिळतो. त्या संदर्भात मी मंडळाचे अध्यक्ष निंबाळकर साहेब यांचे मनापासून आभार मानते आणि मी सगळ्यांना या माध्यमातून अपील करते की सगळ्यांनी येऊन या छत्रपती राजाराम मंडळाचा जो हा सुवर्णयुग मंदिर तयार केला आहे त्याला देखावा सगळ्यांनी जरूर बघावा. धन्यवाद.
छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने साकार करण्यात आलेली दुर्गियाना मंदिराची ही प्रतिकृती आपण पाहिली. अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य, तितकीच रेखीव, कोरीव आणि अगदी एक एक बारकावा टिपून बनवण्यात आलेली ही प्रतिकृती आहे. ही प्रतिकृती पाहण्यासाठी आत्ता तरी गणपतीचे पहिले 3-4 दिवस झालेत. याच दिवसांमध्ये लाखभर पब्लिक आहे, लाखभर लोक जे ते या प्रतिकृतीला भेट देण्यासाठी येऊन गेलेले दिसतात. आत्ताही तुडुंब गर्दी आहे, खूप मोठमोठ्या रांगा लागल्यात. इतकं सुंदर ही प्रतिकृती आहे की प्रत्येक आलेला माणूस ही प्रतिकृती पाहताना, हा नयनरम्य देखावा पाहताना भारावून गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे तुम्हीही ही प्रतिकृती आणि हा देखावा अजून पाहिला नसेल तर तुम्ही या मंडळाला नक्कीच भेट द्या आणि अतिशय सुंदर असं दिमागदार पद्धतीने यंदाच्या वर्षीचा गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणेच मंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षीही साजरा करण्यात येतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.